मुंढवा जमीन खरेदी प्रकरणामध्ये मुद्रांक शुल्क भरण्यासाठी 10 दिवस शिल्लक आहेत. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीकडे मुद्रांक शुल्क भरायला 10 दिवस आहेत. मुद्रांक शुल्क विभागानं 15 दिवसाची मुदत दिलेली होती. आता 5 दिवस झाल्यानंतर मात्र अजूनही व्यवहार रद्द करण्यासाठी कुठलंच पत्र आलेलं नाहीये असंही समजतंय. मुद्रांक शुल्क भरण्यासाठी पार्थ पवारांच्या कंपनीकडे आता 10 दिवस शिल्लक आहेत. विभागाने एकूण 15 दिवसांची मुदत दिलेली होती. अजून तरी व्यवहार रद्द करण्यासाठी कुठलंच पत्र आलं नाहीये अशी माहिती सुद्धा या सगळ्या संदर्भात समजते.
पार्थ पवार यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही, कारण हे सरकार बेशरम आहे. तर दुसरीकडे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणून सत्तेत आलं भाजप, तुम भी खाओ मैं भी खाओ हे धोरण त्यांनी कुठेतरी स्वीकारलेलं आहे. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत हे तो मी नव्हेच या नाटकातील लखोबा लोखंडेचं पात्र जे आहेत हे अस्खलित स्वरूपामध्ये ते रंगवत आहेत. त्यामुळे आता पुढचा एखादा वाद तयार करायचा आणि याच्यावर पडदा टाकायचा, तर पुढचा वाद कोणचा याची चाचपणी आता सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
Pune जमीन गैरव्यवहार प्रकरणात अद्याप देखील पार्थ पवारांवरती कोणता गुन्हा दाखल झालेला नाही किंवा अजित पवार या सगळ्या प्रकरणावरतून हात झटकताना सातत्यानं पाहायला मिळतात.
ते कसं आहे, तेरी भी चूप मेरी भी चूप, तो भी खा मैं भी खाऊंगा. आपण चोर चोर मावशेरे भाऊ, तू माझं काढू नको मी तुझं काढणार नाही, असं सध्या राज्यात चाललेलं आहे.